नमस्कार, बालमित्रमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण छत्रपती शिवराय यांच्या जयंतीनिमित्त धडाकेबाज आणि धुरंधर असे मराठी भाषण बघणार आहोत. हे भाषण युनिक आणि जबरदस्त आहे. तर चला मग सुरुवात करूयात. हवा वेगाने नव्हती, हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षाही त्याचा वेग जास्त होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा इरादा नेक होता. असा जिजाऊचा शिवबा लाखात एक नव्हे तर जगात एक होता, लाखात एक नव्हे तर जगात एक होता. सन्माननीय व्यासपीठ व येथे जमलेल्या माझ्या सर्व रसिक श्रोते हो, मी मयुरी जाधव आज तुमच्याशी एका अशा महान व्यक्तीबद्दल बोलणार आहे ज्यांचा मला, तुम्हाला नाही तर संपूर्ण देशाला अभिमान आहे. मित्रांनो, साडेतीनशे वर्षापूर्वी आपल्या महाराष्ट्र भूमीला एक कर्तृत्ववान वीरपुत्र मिळाला, ज्याने आपल्या स्वतःच्या पराक्रमाने, शौर्याने, धाडसाने आणि जिद्दीने होत्याचं नव्हतं आणि नव्हत्याचं होतं करून मुठभर मावळ्यांच्या जोरावर महाराष्ट्र भूमीवर भगवा फडकवला. सह्याद्रीची गर्जना झाली. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरीवर एक तारा चमकला. जिजाऊच्या पोटी सिंह सिंह जन्मला. सह्याद्रीच्या कुशीतून एक हिरा चमकला, सह्याद्रीच्या कुशीतून एक हिरा चमकला. भगवा टिळा चंदनाचा शिवनेरीवर प्रगटला. हातात घेऊन तलवार शत्रूवर गरजला, हातात घेऊन तलवार शत्रूवर गरजला. महाराष्ट्रात असा एक राजा होऊन गेला, महाराष्ट्रात असा एक राजा होऊन गेला. गेल्या कित्येक वर्षापासून अंधारात चाचपडणाऱ्या महाराष्ट्राच्या माथ्यावर जणू प्रकाशाचे किरण पसरू लागले. वयाच्या सोळाव्या वर्षापासून शिवाजी महाराजांनी स्वराज्याची सूत्रे आपल्या हाती घेतली आणि स्वराज्याची घोडदौड सुरू झाली. अत्यंत कमी वयात शिवरायांनी हे धाडस केले व ते पूर्णत्वास नेले. या त्यांच्या कार्यात त्यांना अनेक सहकाऱ्यांची साथ लाभली. तानाजी मालुसरे, बाजीप्रभू देशपांडे, शिवा काशीद, मुरारबाजी, येसाजी कंक यांसारख्या अनेक सवंगड्यांनी लढाईच्या काळात शिवरायांसाठी आपल्या प्राणांचेही बलिदान देताना मागे पुढे पाहिले नाही. शिवरायांच्या पूर्वी अनेक राजे होऊन गेले. शिवरायांनंतरही अनेक राजे उदयास आले, पण सर्वात आदर्श राजा म्हणून ओळखतात ते म्हणजे फक्त शिवाजी महाराजांना. याचे कारण आहे त्यांचे स्वराज्याबद्दल असणारे प्रेम, निष्ठा, पराक्रम व निष्कलंक चारित्र्य.
शिवाजी महाराज हे एक सर्व गुण संपन्न असे व्यक्ती होते. काळ्याकुट्ट अंधारात आपली दिशा ठरवून वाट काढत, कितीही संकटे आले तरी डगमगून न जाता त्यावर शिताफीने मात करत. अशा या थोर राजाला माझा मानाचा मुजरा. हिंदू धर्म राखिले, हिंदू धर्म राखिले, स्वराज्य स्वप्न साकारिले. गर्जुनिया केलासी स्वराज्य साजर, गर्जुनिया केलासी स्वराज्य साजर. छत्रपती शिवराया तुझ मानाचा मुजरा, छत्रपती शिवराया तुझ मानाचा मुजरा. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. जर तुम्हाला हे भाषण आवडले असेल तर माझे चॅनल बालमित्र नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.